Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad च्या राजकारणात एक जुनं जाणतं नाव म्हणजे पुंडलिक पाटील अर्थात बंधू पाटील. raigad जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा बांधकाम, अर्थ आणि नियोजन सभापती म्हणून त्यांनी त्यांचा कार्यकाळ भूषवला. बंधू पाटील हे आमदार पदापर्यंत जातील अशा चर्चा असताना सुनील तटकरे यांनी त्यांना राजकारणात खच्ची केलं अशा सुद्धा राजकीय गप्पा raigad मध्ये रंगताना दिसतात.
आपल्या मतदारसंघाचं बोलायचं तर बंधू पाटील, आदरणीय बंधू पाटील अतिशय ज्येष्ठ नेते आणि हुशार आणि एक ताकदीचे नेते होते. त्यांनासुद्धा खच्ची करण्याचं काम हे तटकरे यांनी केलं.
नुकताच बंधू पाटील आणि पंकज पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. पंकज पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे karjat विधानसभा संघटक होते. पंकज पाटील हे आमदार Mahendra Thorve यांचे चांगले सहकारी म्हणून नेहमीच राजकीय क्षेत्रात वावरत होते. पण अचानक त्यांनी राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय का घेतला याचं स्पष्टीकरण एका व्हिडिओमधून दिलं. अर्थात एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाणं म्हणजे काहीतरी नाराजगी असणारच. कोणताही स्वार्थ नसल्याचं स्पष्टीकरण पंकज पाटील यांनी दिलेलंच आहे. पण हा निर्णय काहीतरी राजकीय दूरदृष्टी ठेवून घेतला असल्याची चर्चा होतीये. अर्थात ते येत्या काळात स्पष्ट होईल. एकीकडे सुनील तटकरे यांनी बंधू पाटील यांचं राजकारण संपवलं अशा चर्चा होतात आणि दुसरीकडे बंधू पाटील हे सुनील तटकरे यांच्यासोबत बसून पक्षप्रवेशाचा निर्णय घेतात. हे अजब राजकारण raigad च्या इतिहासात नव्याने बघायला मिळालं. हा निर्णय योग्य की अयोग्य ते ठाऊक नाही, पण खरंच सुनील तटकरे यांनी बंधू पाटलांना त्यांच्या राजकारणात खच्ची केलं असेल आणि ते पाटलांना माहीत असेल आणि तरीही ते त्यांच्याच सोबत जात असतील तर मात्र ते अयोग्य ठरू शकतं. शिवसेनेत सुद्धा पंकज पाटील यांना मुख्य राजकीय व्यासपीठ मिळालंच होतं, पण तरीही राष्ट्रवादीत जाण्यानं पाटलांना राजकीय बळ मिळत असेल तर चांगलंच आहे. बाकी त्या पक्षप्रवेशामागे काय दडलंय हे मात्र अळीमिळी गुपचिळे आहे. ज्यांनी केला राजकीय घाव त्यांच्यासोबतच मांडलाय डाव अशा चर्चांना या पक्षप्रवेशामुळे उधाण आलंय. बाकी राजकारणात कोणीही कोणाचा मित्र आणि कोणीही कोणाचा शत्रू नसतो हे सुद्धा तितकंच खरं आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.